अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
दिनांक 29 जुलै 2023 रोजी शारीरिक त्रास होत असल्याने नकुल धोत्रे यास बालीवेस येथील डॉक्टर गुलाबचंद शहा यांच्या वर्धमान क्लिनिकमध्ये नकुल धोत्रे यांना ॲडमिट केले होते. या दरम्यान दिनांक 31 जुलै रोजी नकुल धोत्रे यांचा डॉक्टर गुलाब शहा यांच्या वर्धमान क्लिनिकमध्ये उपचार दरम्यान मृत्यू झाला. नकुल धोत्रे यांचा मृत्यू वर्धमान क्लिनिकमधील डॉक्टर गुलाबचंद शहा यांच्या चुकीच्या उपचारामुळे झाला आहे. या संदर्भात डॉक्टर गुलाबचंद शहा यांच्यावर कारवाईची मागणी धोत्रे कुटुंबाकडून करण्यात आली आहे.
नमस्कार, मी सुमित सुनील भांडेकर, रुग्ण हक्क संरक्षण समितीचा जिल्हाध्यक्ष. आपल्याकडे एक तक्रार आली होती की गुलचंद शहा डॉक्टरवरती म्हणजे चुकीच्या उपचारामुळे मृत्यू झाला. नकुल जीवराज धोत्रे असं पेशंटचं मैताचं नाव होतं. तर असं हे होतं की तारीख
29 जुलैला ॲडमिट केलं.
29 जुलै रोजी त्यांना ॲडमिट केलं होतं शहा डॉक्टरांच्या इथे, वर्धमान क्लिनिक इथे. तर जाताना पेशंट चालत गेला होता स्वतःच्या ह्याच्यावरती. तर काही थोडे इन्फेक्शन म्हणजे जुला ताप वगैरे थोडे हे आलता आणि कावीळचं थोडे हे होतं, त्यामुळं तिथं ॲडमिट केलं होतं वर्धमान क्लिनिकमध्ये. त्यानुसार त्यांचा उपचार चालू होता. उपचारादरम्यान त्यांचे हातपाय वगैरे सगळं बांधून ठेवले होते असं त्यांच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. ज्या दिवशी 29 ना का 1 तारखेला वारले, 31 तारखेला हा त्यांचा मृत्यू झाला.
31 तारखेला.
मृत्यूच्या दरम्यान नातेवाईकांना कळवलं नाही की त्यांचा मृत्यू झाला आहे, असं काही सांगण्यात आलेलं नाहीये. त्यांचे छोटे भाऊ कुणाल जीवराज धोत्रे हे डॉक्टरांना भेटून बोलले की पेशंटची परिस्थिती कशी आहे, व्यवस्थित नसेल तर सांगा कंडिशन, आम्ही याला नेतो, गंगामाईला नेतो आहे, गंगामाईला नेतो म्हणून सांगितले होते. तरी डॉक्टरांनी सांगितलं की काही नेण्याची गरज नाहीये, पेशंट व्यवस्थित आहे. मग आता यांच्या घरच्यांचं असं म्हणणं आहे की डॉक्टरांच्या चुकीच्या उपचारामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे, असं नातेवाईकांचं म्हणणं आहे.
जे पेशंट होता ज्यांच्या मृत्यू झाले ते कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं आपण?
वर्धमान.
त्यानंतर पेशंटला ताप म्हणजे काय त्रास होता?
कावीळचा त्रास होता थोडा. तर डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की त्यांना कावीळ न होता हार्ट अटॅकचं हे आलेलं आहे, हार्ट अटॅकमुळं त्यांचा मृत्यू झालाय असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आणि आपण याच्या विरुद्ध तक्रार दिली होती, तर ती तक्रार पोलिसांनी घेतलेली नाहीये. ज्यावेळेस तुमची पोस्टमॉर्टमचा विसेरा रिपोर्ट येईल त्यावेळेस आपण गुन्हा दाखल करून घेऊया असं डॉक्टरांचं म्हणणं, पोलिसांचं म्हणणं होतं. मग आपण पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे एक निवेदन दिलं होतं की हॉस्पिटलवरती कारवाई व्हावी म्हणून. एक तर तिथं हे नाही आहे, ऑक्सिजन नाही आहे, बेडची संख्या कमी आहे आणि विशेष करून BAMS doctor आहेत, त्यामुळे आपण हे केलं होतं. तर चंद्रकांत दादा पाटलांनी आपले हे करून विनंतीला मान देऊन वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे ते प्रकरण पाठवलं. तर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी डॉक्टरांना व आम्हाला बोलवून घेतले, आमच्याकडनं रिपोर्ट घेतले, म्हणजे काय काय हे केलं आतापर्यंत, मेडिकल हे ते वगैरे काय औषध गोळ्या दिले होते सगळे आम्ही ती चिठ्ठी वगैरे मेडिकलची किंवा केस पेपर असेल आम्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिलं होतं. मग त्यांचं म्हणणं होतं की आम्ही शहा डॉक्टरांना बोलवून घेतो, त्या शहा डॉक्टरांना पण त्यांनी बोलवून घेतले होते. मग आपसात काय त्यांचं बोलणं झालं काय माहिती नाही. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा कारवाई करू म्हणून त्यांनी सांगितलं आणि कमिटी आम्ही बसवतोय, जिल्हा चिकित्सालयाकडे आम्ही पाठवतोय, वर्ग करतोय म्हणून सांगितले होते. मग त्याप्रमाणे जिल्हा चिकित्साकडे वर्ग केले. मग जिल्हा चिकित्सालयाकडनं आम्हाला सांगण्यात आलं की आम्ही डॉक्टरांची एक कमिटी बसवतो आहे. ते कमिटी चंद्रकांत दादा पाटील यांना पालकमंत्र्यांकडे आपण तक्रार दिल्यानंतर त्याची दखल घेऊन ते प्रकरण पुढे सरकवण्यात आलं होतं. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही जिल्हा चिकित्सालयाकडे वर्ग करत आहोत. मग जिल्हा चिकित्सालयाकडे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही 28/1/2024 रोजी कमिटी गठीत केल्या म्हणून आम्हाला पत्र दिलं. कमिटी गठीत करून डॉक्टर सिव्हिल कमिटीचे जे डीन आहेत त्यांना आम्ही अध्यक्ष करून त्यांच्या अंडरखाली 3 सदस्यीय हे समिती स्थापन करून हे करतोय म्हणून दिलं होतं. अजूनपर्यंत ते याची दखल घेतलेली नाही, म्हणजे अजूनपर्यंत कमिटी बसली आहे का नाही ते आम्हाला सांगण्यात आलेलं नाही आहे आणि याच्यावरती कारवाई काहीच झाली नाही डॉक्टरवरती. आणि विषय रिपोर्ट सुद्धा हे केल्याने पोलिसांकडे आलेला आहे, पोलिसांनी सुद्धा आम्हाला सांगितलं नाही की विसेरा रिपोर्ट आलेला आहे. असं वाटतंय की आम्हाला याच्या म्हणजे डॉक्टरांना सगळेजण मिळून पाठीशी घालत आहेत.
सध्या नातेवाईकांची मागणी काय आहे विषयामध्ये?
लवकरात लवकर कारवाई होऊन डॉक्टरांवरती कारवाई व्हायला पाहिजे. एक तर हे डॉक्टर 83 वर्षाचे आहेत, त्यांची मनस्थिती स्थिर नसून तर डॉक्टर पेशंटवरती चुकीचा उपचार करत आहेत असं नातेवाईकांचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी कुणाल जीवराज धोत्रे, नकुल धोत्रे यांचा छोटा बंधू. त्यांचा 31 जुलै या दिवशी डॉक्टर गुलाबचंद शहा या हॉस्पिटलमध्ये चुकीच्या उपचार पद्धतीने उपचार केल्यामुळे त्यांचं मयत झाला. तरी आम्हाला न्याय भेटावं ही न्यूज चॅनलकडनं विनंती करतो.
तुमच्या भावाचा ॲड्रेस कुठला होता?
भावाचा ॲड्रेस बुधवारपेठ, बाळवेस वडार गल्ली, 17/71A,
सध्या तुमची मागणी काय आहे?
सध्या डॉक्टर कारवाई व्हावी आणि धोत्रे परिवाराला आम्हाला न्याय भेटावे हीच अपेक्षा आहे आमच्याकडून.
मी मीनाक्षी राजू वनपटे, मयत नकुल जीवराज धोत्रे यांची मोठी बहीण. मला जेव्हा असं कळलं की माझा भाऊ आता या जगात नाहीये, तेव्हा माझ्या पायाखालची जमीन अशी निघून गेल्यासारखं, मला एकदम चक्कर आल्यासारखं, एकदम असं धक्का लागला की माझा भाऊ हा चालता फिरता असलेला अचानक असं काय झालं, मला कळेनासं झालं. कुठे काय झालं, त्याला काय झालेलं होतं आणि नेमकं कशामुळे त्याचा जीव गेला हे सुद्धा मला कळत नव्हतं. पण जेव्हा मी इथे आले मैतीला तेव्हा कळलं की माझ्या भावाचा असा काही एवढा मोठा प्रॉब्लेम नव्हता. तो नॉर्मली ट्रीटमेंट म्हणून घेण्यासाठी गेलेला आणि त्याला बळजबरी ऍडमिट करण्यात आलं. ऍडमिट करण्यात आलं पण त्याचं रिझन असं सांगितलं की त्याला कावीळ झाली आहे. मग कावीळ झाला असेल तर माणूस आजारातून बरा झाला पाहिजे होता आणि त्याचा आजार असं जे आहे ते न सांगता वेगळंच काहीतरी कारण सांगून त्याचा जीव गेलाय असं त्यांनी डॉक्टरांनी सांगितलंय. त्यांचं असं मत होतं की पेशंट ऑलरेडी जास्त त्रासात होता, आम्ही उलट त्याचं चांगलं करण्याचा प्रयत्न केलो असं तसं. पण तिथे जर काही शस्त्रक्रिया नव्हती, काही नव्हती, तर त्या पेशंटला तिथून हलवण्यात यायला पाहिजे होतं. पण तिथून पेशंटच्या भावानी जेव्हा मागणी केली की मी माझ्या भावाला इथून हलवतोय, तर त्याला ते करून दिलं नाही. का परमिशन दिली नाही? आणि दुसरी गोष्ट, जर तो तिथून गेला असता दुसरीकडे तर काही शस्त्रक्रिया झाल्या असत्या, चांगला ट्रीटमेंट झाला असता, त्याचा जीव वाचला असता. आज
मागणी काय आहे?
मला माझ्या भावाला न्याय मिळवून द्यायचा आहे. माझी एक विनंती आहे की काहीही करा, माझ्या भावाला न्याय मिळवून द्या.
आपल्याला असं वाटत आहे का प्रशासन या कारवाईसाठी विलंब करत आहे का?
हो, विलंब करत आहेत, कारण आता आणखीन 1-2 महिन्यांनी त्याला वर्ष होईल, 7-8 महिने झालेले आहेत, तर विलंब होत आहे. तो विलंब होऊ नये, शक्यतो लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा हीच आमची मागणी आहे.
प्रशासन डॉक्टरांना पाठीशी घालत आहे का?
हो, ते पाठीशी घालतायत, कारण पोलिसांचं जेव्हा पण आम्ही बघतोय तर ते रिपोर्ट आणा, हे करा, ते करा, रिपोर्ट सुद्धा अजून मिळत नाहीये. त्यामध्ये काय आहे काय नाही आम्हाला अजून कळत नाहीये.
जाणून बुजून या प्रकरणामध्ये.
जाणून बुजून हे सर्व करण्यात येत आहे.